नमस्कार, माझ्या छोट्याशा गच्चीवरच्या बागेमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी ह्या टेरेसवर छोटीशी बाग तयार केली आहे. त्याच्यात भाज्या आणि फुलं सर्व थोड्याफार प्रमाणात लावण्याचा प्रयत्न करते. तर आज भेंडी, वांगी, टमॅटो आणि पालक या सर्व भाज्यांचे हार्वेस्टिंग आज करणार आहे. आणि या भाज्या तोडण्यासाठी मला मदत करणार आहे कृष्णा. तर त्यालासुद्धा भाज्या तोडायला खूप आवडते. हल्लीचे मुलं जास्त TV आणि मोबाईलशीच कनेक्ट असतात. मला असं वाटते की मुलांनी आपल्या मातीशीही कनेक्ट असलं पाहिजे. म्हणून मी त्याला टेरेस गार्डनमधील भाज्यांची हार्वेस्टिंग करण्यासाठी मुद्दाम वरती घेऊन येते. जून महिन्यापासून मी हे टमॅटोचे 3-4 रोपे लावली होती. लावल्यापासून 6 महिने झाले. त्यापासून मला हार्वेस्टिंग ही टमॅटोची मिळत आहे. तुमच्याकडे जर गॅलरीमध्ये थोडीफार जागा असेल तर तुम्हीसुद्धा टमॅटोची 1-2 रोपे लावून बघा. हा भाजीपाला आपण सेंद्रिय पद्धतीने पिकवतो म्हणून याची चव देखील खूप छान असते. याच्यात आपण कुठलेही केमिकल खते वापरत नाही किंवा फवारणीही करत नाही. त्याने सर्व टमाटर जितके लाल होते ते सर्व तोडून घेतले होते आणि त्याला आता फुलं देखील तोडायचे होते. पण मी सकाळीच देवपूजा केली होती आणि फुले देखील तोडून घेतले होते. तर हे गुलमेंदीचे फुलं आहेत. या फुलांची माळा तयार करून श्री गणपतीला वाहिली जाते. तो मला म्हणाला की मी आता मक्कासुद्धा तोडत आहे, पण मक्का अजून तयार झाला नव्हता म्हणून मी त्याला नाही सांगितले. तर त्याने एका ड्रममध्ये झेंडूचे रोप त्याला मी लावायला सांगितले होते आणि त्यालासुद्धा भरपूर फुले आली होती. तर तो मला म्हणत होता की मी हे सर्व फुले तोडतो, पण मी त्याला नाही सांगितले म्हणून त्याने 2-3 फुलं तोडून घेतले. त्यानंतर त्याला वांगे तोडायची होती, पण मी त्याला नाही सांगत होती की वांग्यांना थोडी खाज असते म्हणून तुझ्या हाताला खाज सुटेल, पण तो काही ऐकत नव्हता. तर बघा त्याला खाज यायला लागली आहे, तरीसुद्धा तो तोडण्याचा प्रयत्न करत होता. तर मी त्याला सर्व वांगे दाखवत होते. वांगे हे झाडांच्या पानाखाली लपलेले असतात म्हणून त्याला दिसत नव्हते. वांग्यांची सुद्धा मी 3-4 झाडे लावली आहेत. मला आठवड्याभर पुरतील एवढे वांगे या झाडांपासून निघत असतात. तर सर्व वांगे त्याने चाकूच्या साहाय्याने तोडून घेतले. त्याला हाताला खूप खाज सुटत होती, पण तो काही ऐकत नव्हता. मी म्हटलं चल तुला तोडायचे आहेत तर तोड मग. सर्व वांगे त्याने पटापट तोडून घेतली. हे हळदीची कुंडीमध्ये सुद्धा मी 2-3 वांग्याचे रोपे लावून दिले होती साईडला, तर त्यांनासुद्धा वांगी लागली आहेत छानपैकी.
त्याने सर्व वांगी तोडून घेतली आणि मी आता गवार तोडणार आहे. हे गवारचे 2 झाडे आहेत, त्यांनासुद्धा मस्त गवार लागली आहे. शेंगदाणे लावून ही गवारच्या शेंगा होऊन जातील. जास्त नाही आहेत म्हणून पातळ भाजी केली की थोड्या शेंगा असल्या तरी होऊन जाते. त्याला मी कॅमेरा पकडायला सांगत होती, पण त्याला हाताला खाज सुटत असल्यामुळे तो मला म्हणाला मी खाली जातो. तर मी म्हणाली थोडं थांब, मग जाऊया आपण. तर मी पटापट गवारच्या शेंगा देखील तोडून घेतल्या. काही भाज्यांच्या पानांना टच केल्यामुळे हाताला खाज सुटत असते. जर तुम्ही भाज्या हार्वेस्टिंग करत असाल तर हँड ग्लोव्ज घालायची आठवण ठेवा. जर तुमची त्वचा खूप नाजूक असेल तर. मला काही प्रॉब्लेम होत नाही म्हणून मी काय हँड ग्लोव्ज घालत नाही. अजून 3 झाडे होती, त्यांना देखील शेंगा लागल्या होत्या. त्याच्याकडे लक्ष गेले तर मी त्या शेंगा देखील तोडून घेतल्या आणि त्याच्या वरच्या शेंगा ह्या हिरव्या होत्या आणि खालच्या शेंगा ह्या सुकून गेल्या होत्या, म्हणून त्या सुकलेल्या शेंगा देखील मी तोडून दुसऱ्या टबमध्ये त्यांच्या बिया लावल्या. गवार, भेंडी, वांगी, वाल या सर्व भाज्यांच्या बिया मी कधीच मार्केटमधून विकत आणत नाही, या घरीच तयार करते आणि परत लावत असते. त्यानंतर आपण भेंडी तोडणार होतो. भेंड्यासुद्धा तोडण्यास आल्या होत्या. भेंड्यांना जर आपण 2 दिवस तसेच ठेवले तर त्या खूप कडक होतात. त्यामुळे मला भेंडीच्या हार्वेस्टिंगचा व्हिडिओ करता येत नाही. भेंडी ही 2 दिवसात तोडली नाही तर ती खूप कडक होते, पण मी त्याचासुद्धा वापर करून घेते. तर त्या भेंडींना मी सुकवायला ठेवून देते आणि त्याच्या बिया तयार होतात. नंतर त्या बिया आपल्याला परत भेंडी लावण्यासाठी उपयोगी पडतात. तर आपल्याला गार्डनिंग ही फ्रीमध्ये करायची असेल तर असे काही जुगाड करावे लागतात. वाया गेलेली वस्तूसुद्धा आपल्याला उपयोगी करता येते. दुसरी गोष्ट म्हणजे कुंड्या कुठून आणते, तर ह्या बाकीच्या हे आमच्या नवी कॉलनी बनत होती तेव्हा आमच्या इथे सर्व घरांना कलर बिल्डर लोकच लावून देतात. तर त्यांच्याकडून ह्या बादल्या मला खूप कमी पैशात मिळाल्या आहेत. तर त्यांच्याकडून मी या 15 एक बादल्या घेतल्या आहेत. त्यानंतर माझ्या घरी जे कपडे धुण्याचा टब, तेलाचे डबे असे जे काही फुटून जातात किंवा वेस्ट असतात त्यांच्यामध्ये माती भरते आणि त्याच्यात कुठलाही भाजीपाला लावते. त्यानंतर आपल्याकडे तांदूळच्या गोण्या असतात, गव्हाच्या गोण्या, त्याचेसुद्धा मी घरीच ग्रो बॅग तयार करते आणि त्याच्यातसुद्धा कुठल्याही भाज्या लावते. अशा पद्धतीने आपण कमी खर्चात आपली गार्डनिंगची हौस भागवू शकतो. फक्त तुम्हाला जागा लागणार आहे. जागा असली तर तुम्ही सहजच गार्डनिंग करू शकतात. बाकीच्या सर्व भाज्यांची हार्वेस्टिंग आपली झाली होती. बघा किती छान दिसत आहेत ऑर्गॅनिक भाज्या.
पालकसुद्धा मी एका फुटलेल्या टपामध्ये लावली आहे. खालून जास्त फुटल्यामुळे मी एक तांदळाची गोण खाली घातली आणि त्याच्यात माती भरली, तरीसुद्धा बघा किती छान पालक उगून आले आहे. तर सर्व पालक मी आता तोडून घेतले आहे. तुम्हाला हा सेंद्रिय भाज्यांचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.